दुर्लभ न किमतीचं सर्व जीवन देवे दिला देह, देवाने आपल्या हातात दिला. आणि मग आता त्याचंच ध्यान घ्यायचं नाही तर इथं कसं आहे, थोडंसं चिंतन असं वेगळं. या देहात विसर का पडतो? या देहात आलं की मग माया तयार होते. या देहात माणूस आला रे आला की तिथं कोण उभी राहती? माया उभी राहती. मग माया आपली सामुग्री त्याच्या ध्यानात आणून देते, ठीक आहे. आणि मग मायाच्याच ध्यानात राहतो माणूस. नामदेव महाराज म्हणतात ना, विष्णुदास विनवी नामा, भुलू नका भवकामा, धरांतरी निज प्रेमा, न चुका नेमा हरिभक्ती. नामदेव महाराज म्हणतात भुलू नका, ही माया भुलून टाकते त्याला, परमार्थ ध्यानातच येऊ देत नाही. मग मायाचे सर्व विषय त्या जीवाच्या ध्यानात बसते ती, त्याच्या ध्यानात आणून देते माया. आणि मग काय ह्याचा देवण, काय ह्याचा धर्म, मग काहीच नाही. त्याला वाटतं हेच बरं आहे, खायचं प्याचं, लेकरं बाळ, शेती बाडी, येवाई जावाई, कपडे लत्ते, मानाचा आहेर हुंडा आहेर, याच्यामध्ये माणूस असा भुलून जातो. आणि काय ह्याचं देवण धर्मन, काय ह्याचे तुकाराम महाराजन, काय ह्याचं कीर्तन, हे का नाही? मग असं विसरतो, पण फार मोठी हानी होती. मग महाराज म्हणतात मग तुला आता नाही कळणार, कळू येईल प्राण प्रयाणाचे वेळी, राहते निराळी रांडापुरी सकळ. म्हणून ध्यानात घेतलं पाहिजे, देव आपला आहे. आपल्याच गोष्टी जर आपल्या ध्यानात येत नसेल तर हे का नाही, आपले जे आहे ना ते आपल्या ध्यानात राहिलं पाहिजे. मग आपलेच माणसं जर आपल्या ध्यानात नाही आणि दुसरे माणसं किती ध्यानात असले तर काय होय. पन्नास गाड्या लावल्या लग्नाला, पण भावकीच नेली नाही, काय नाही. मग काय करायचे, किती लोक जमा केली तर तिकडे लोक म्हणले बाबा यो आहे काय एवढं वराड हो, पण ते तुमचा चुलता आणि तुमचा ते चुलत भाऊ, बापा ते कुठे, हा हा विसरलो म्हणले ते आणायचे. भावकी विसरून लग्नाला न्याचे. गावातला एखादा विसरला तर जमल, पण भावकी जमते का? तीनदा जावं लागतं त्याच्या घरी, उठायला जावं लागतं. त्याच्या घरी पाणी नसेल तर त्याला म्हणून म्हणावं लागतं आमच्या नळाला पाणी, आंघोळ करा, इतकी सोय करावं लागते. ते नाही वाट लागते लोक संग. तसे समजा गोष्टीचा विसर पडला तर काही होर नाही. पण ज्ञानोबराया तुकोबरायांनी जो आपल्याला विचार दिला, जे ज्ञानदान केलं, मार्ग दावून गेले आधी,
मार्ग दावून गेले आधी,
मार्ग दावून गेले आधी.
मार्ग दावून गेले आधी.
दयानिधी संतती, दयानिधी संतती.
दयानिधी संतती, दयानिधी संतती.
तरी आपल्याला ध्यानात आणून देण्यासाठी या साधू संतांचा अवतार झाला. आपल्यासाठी त्याला यावं लागलं, नाही तर येण्याची काय गरज आहे? एवढे अवतार, एवढ्या फजिती, एवढे कष्ट, केवळ केवळ येतो कळवळा. अवतार धारण करून त्याने काय केलं? काहीच केलं नाही, फक्त आपल्या ध्यानात आणून दिलं. काय केलं? आपल्या फक्त ध्यानात आणून दिलं की बाप्पा आपल्या ध्यानात देव आणून दिला, आपल्या ध्यानात सुख आणून दिलं, आपल्या ध्यानात ज्ञान आणून दिलं, आपल्या ध्यानात सर्व परमार्थ ध्यानात आणून दिला. का म्हणून दिला? तर आपण ध्यानावरच नव्हतो. मायाच्या हिशोबात गेल्यामुळं आपल्याला ते ध्यानातच राहिलं नाही. त्यांनी आपल्या का ध्यानात आणून दिलं तर ते ध्यानावर होते. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
पांडुरंग ध्यानी पांडुरंग
जागृती पांडुरंग,
जागृती सोपानी पांडुरंग, जागृती सोपानी पांडुरंग.
त्याच्या मात्र ध्यानी मनी पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल, रात्र दिवस एक प्रकारचं नामचिंतन होतं. त्याच्या लक्षात होतं हे नाव घेतल्याशिवाय आपल्याला सुख मिळणार नाही, म्हणून आधी घे रे राम नाव.
आरंभी आवडी आदरे आले ना, देवाचं नाम हरी हरी तुम्ही म्हणा रे सकळ किंवा विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. नाम हे आपल्याला सुख मिळवून देतं. मुखे नाम हाती मोक्षी, मुखे नाम हाती मोक्षी. ऐशी साक्षे बहुताची, ऐशी साक्षे बहुताची, ऐशी
साक्ष बहुताची साक्ष बहुताची आईची साक्ष बहुताची आईची साक्ष बहुता.
मुखात नाम के हातात या जीवनात मोक्षी मुक्ती उद्धार. फल आहे परमार्थात, फल आहे. संसारात कव्हाच फल नव्हतं, आता बी नाही, पुढं बी राहणार नाही. फल कटतो संसार. इथं मात्र सार आहे, इथं खरं आहे, इथं सुख आहे. प्रपंचात सुख कोणालाच नाही, केव्हाच नाही. परमार्थात मात्र देवाचं नाव घेऊन तरले तरते हा भरवसा, तरले तरते हा भरवसा. नाम धारका कसा, नाम धारका कसा.
इथं मात्र उद्धार आहे, इथं मात्र तरुण जातो. म्हणून परमार्थातल्या साधनेला फल आहे. नुसतं देवाला पहा, फल आहे, सुख झाले हो साजे. कीर्तन ऐका, सुख एक प्रकारचं. कान भरून ऐक तुझी ते मज विश्रांती देवा देई देवा. देवाचं नाव घ्या, सुख आहे. पंढरपूरची वारी करा, सुख आहे. प्रपंचातल्या कोण्या विषयात सुख आहे नाही. म्हणून माणसाचा स्वभाव कसा आहे, काहीतरी मिळालं पाहिजे. कोणाचा स्वभाव काय, आणि खरं बी आहे, काहीतरी मिळालं पाहिजे ते माणूस करतो का? प्रपंचात काय मिळालं दुःखाशिवाय काहीच नाही. काहीतरी मिळावं, काहीतरी आशा ठेवून माणूस करीत असतो. परमार्थ मात्र त्याचाही निराश करीत नाही. परमार्थात विश्वास ठेवला की त्याला तो निराश करीत नाही. काय मिळावा का तर तुला देवच मिळतो, याच्या पलीकडे काय पाहिजे पुन्हा? परमार्थामध्ये जेणे तू जोडशी नारायण, देवच प्राप्त होतो. म्हणून हे मिळतं. मग फल हे फक्त परमार्थात आहे, संसारात फल नाही. पण माणसाला वाटतं आज ना उद्या मिळेल. असं करता करता सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्ने नाही केला, हिंडता दाही दिशा शीन पावला, माया वेष्टीला जीव माझा, म्हणून माझे सोयीत नेनती कोणी. म्हणून प्रपंचामध्ये सोयीत नाही, परमार्थामध्ये हित आहे, सोहित आहे. सोहित करणारे संत आहे आणि हित देणारं नाम आहे. हित ते करावे देवाचे चिंतन किंवा सुहिता कारणी संगते चालूची. परमार्थात हितही मिळतं, सोहितही मिळतं, उद्धार एक प्रकारचा होतो. हे जीवनभर त्याला सुख एक प्रकारचं भोगायला मिळतं. अशा जीवनामध्ये ज्यांचा परमार्थ झालेला आहे त्याचं कौतुक तो स्वतःच्याच वर्णाने, स्वतःच्याच अनुभवाने या जगामध्ये प्रगट करतो अभंगात.